नमस्कार सर्व YouTube फॅमिलीला, मी तुमचा लाडके SK Kumbhar. चला म्हणला आज सुट्टी असल्यामुळे छोटासा ब्लॉग तयार करू. ही माझी मुलगी आहे स्वरा. स्वरा, नाव सांग तुझं.
हाय गाईज, माझं नाव स्वरा आहे. मी आत्ता तिसरी शिकत आहे. मला मशीन मला शाळेत जात नाही.
आज का बरं गेली नाही शाळेत तू?
म्हशीला मी हाय गाईज म्हणत होत.
म्हणून मशीन मारलं तुला. आता कितवीला आहे तू?
तिसरीला.
बर बर. बंटी कुठे गेला तुझा?
शाळेत.
शाळेत गेला? केव्हा येतो बंटी आता?
4 वाजता.
बर. म्हशीचा व्हिडिओ कसा करत होती तू, सांग बरं जरा.
असं.
काय म्हणत होती?
हाय गाईज, ही आमचं शेत आहे.
असा व्हिडिओ तयार करत होती?
हा.
मग छान झाला का व्हिडिओ? नाही?
नाही.
का बर?
मशीन मारल्यामुळं.
कुठे लागलं?
इथं.
बाबू. बघा मित्रांनो, हिला मशीन मारलेले आहे. मी व्हिडिओ करत होती म्हशीचा. चला आता आपली बायको चहा बनवत आहे, आपण बघूया. आज सुट्टी असल्यामुळे छोटासा ब्लॉग तयार करू म्हणलं. बायको, झाला का नाही गोल्डन तयार? बघा, छोटासा ब्लॉग तयार करत आहे आपण. अशा प्रकारे चहा बी तयार झालेला आहे, बघू शकता. बायको, चहा तयार झाला का नाही?
हो, झाला.
गोल्डन का कसा?
गोल्डन.
का काळा? <laughs> आ? होय? बघा मित्रांनो, आज चहा बी तयार झालेला आहे. या चहा प्यायला. 4 वाजलेले आहेत. आता चहा तयार होत आहे. चला आपण आज इकडे बाहेर येऊ. चहा तयार होत आहे. चहा तयार झाला की आपण पिऊन घेऊ पटकन. बघा मित्रांनो, आमचं घर पिन नंबर 1 आहे. हे बघा, ही एक खोली आहे, ही एक खोली आहे. आता आपण बाहेर येऊ. सध्या तुम्ही बघू शकता, बाहेर पटांगण भरपूर आहे आपल्याला व्हिडिओसाठी. बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, व्हिडिओसाठी भरपूर आहे आज. मोकळी जागा भरपूर आहे आपल्याकडे. तर अशा प्रकारे चहा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा बायको.
या चहाप्यायला सगळेजण.
बघा, तुम्हाला चहा प्यायला बोलवत आहे. हे बघा, चहा तयार झालेला आहे. चहा प्यायला या सगळेजण. आता आज 4 वाजलेले आहेत. दूध टाक.
भरा चहा.
ओके, चला चहा पिऊ आपण, या बाहेर. मित्रांनो, तुम्ही पण या चहा प्यायला. चहा तयार झालेला आहे गोल्डन म्हशीचा.
चला चला, या या लवकर. स्वरा ये. स्वरा देत नाही चहा? स्वरा बाई सीता. बोल बोल की बोल, त्यांना बोल. तुम्ही पण या म्हणा चहा प्यायला म्हण.
तुम्ही बी या चहाप्याला.
हा.
चहा प्यायला या म्हणून माय.
बघा आमची स्वरा किती हुशार आहे, कशी बोलत आहे बघा. पण सध्या मान वाकडी झालेली आहे, नाहीतर छोटासा एक काय म्हणजे त्याला, मूर्ती महान कीर्ती काय, कीर्ती लहान मूर्ती महान आहे सध्या आमची स्वरा.